शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं ठिकाण. अधिक माहितीसाठी संपर्क श्री रिंकूदादा पवार, फोन चौऱ्याऐंशी सेहेचाळीस पन्नास पंचवीस पंच्याहत्तर. पत्ता: मुंबई आग्रा हायवे, उमराणे उड्डाण पुलाशेजारी.
उमराणे येथे शिक्षिकेच्या घरात घरफोडी, नव्वद हजार रोख आणि सोन्याचे दागिने लंपास. देवळा तालुक्यातील उमराणे गावात घरफोडी शनिवारी रात्रीच्या दरम्यान चोरीचा प्रकार घडला असून आज दिनांक एकोणवीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास शनेश्वर स्टीलचे रामा रेखाजी चौधरी यांना घराच्या चोरीचा प्रकार निदर्शनास आला. रावजीनगर परिसरातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका सुनंदा सावंत यांच्या घराचे कडी कोंडके तोडून चोरट्यांनी आत प्रवेश करत चोरी केली. प्राप्त माहितीनुसार दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सावंत कुटुंब nashik येथे मुलीकडे गेले असताना चोरट्यांनी ही संधी साधली. रात्रीच्या वेळी घराचे मुख्य दाराचे कड्या तोडून आत प्रवेश करून चोरट्यांनी अलमारी, घरातील कपाट आणि ट्रॉलीतील सर्व वस्तू अस्ताव्यस्त केल्या. अंदाजे ऐंशी ते नव्वद हजार रुपये रोख रक्कम आणि दहा ते बारा ग्रॅम सोन्याचे दागिने त्यांनी लंपास केले. सकाळी घराचे दार उघडे असल्याचे पाहून संशय येताच चोरीचा प्रकार उघड झाला. तात्काळ सावंत कुटुंबियांनी देवळा पोलिसांना कळविले. घटनेची माहिती मिळताच देवळा पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले व घटनेची पाहणी केली. या घटनेमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलिसांकडे गस्त वाढविण्याची मागणी केली आहे. गेल्या चार दिवसांपूर्वी परिसरात संशयास्पद हालचाली दिसत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगली. या प्रकरणी देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास देवळा पोलीस ठाण्याचे पी I सार्थक नेहते यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कैलास गुज्जर, नितीन बाराहाते, चंद्रकांत पवार चव्हाण यांनी पंचनामा करून ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला बोलविण्यात आले असून पुढील तपास सुरू केला आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मित्र हो नमस्कार. आपण पाहत आहात S nine T V news. अ, मी शरदजी पवार. आपण आता या उमराणे गावामध्ये अ, या घरफोडीचे जी घटना घडली आहे त्या ठिकाणी आपण आहोत. अ, रात्रीच्या सुमारास म्हणजेच शनिवारी रात्रीच्या सुमारास एका शिक्षिकेच्या घरात चोरट्यांनी डल्ला मारलेला आहे. कपाट, अलमारी आणि सामान उचकून काढत संपूर्ण घरच अस्तव्यस्त केलेलं आहे. रात्रीच्या सुमारास घडलेली ही घटना आहे आणि ही घटना ऐकून गावामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सकाळी घरातील अ, जो दरवाजा आहे त्याचे कडी कोंडके तोडलेले अ, चे जे दृश्य आहे ते थरकाप उडवणारं होतं. संपूर्ण घर अस्तव्यस्त, कपडे विखुरलेले, अलमारी उघडी आणि रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने सुद्धा गायब झालेले आहेत.
घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. पंचनामा केला गेला असून चोरट्यांनी केलेले या कुरापतीचे काही महत्त्वाचे फोटोही समोर आले आहेत. या फोटोमधून दिसते की घरातील प्रत्येक कोपरा उलथापालथा झालेला, सामान जमिनीवर पडलेलं आणि चोरट्यांनी चोरीसाठी कसून वस्तूंचा शोध घेतल्याचं स्पष्टपणे याच्यातून जाणवत आहे. चला तर पाहूया आता या घटनेनंतरचे काही थरकाप उडवणारे फोटो, जेथे चोरट्यांच्या कृतीची खरी कहाणी लपलेली दिसते आहे. बघूया पुढे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.